परतीच्या पावसामुळे डोळखांब परिसरातील शेतकरी संकटात. शहापूर तालुक्यातील डोळखांब भागात परतीच्या पावसामुळे कापून ठेवलेल्या भातात पाणीच पाणी झाल्यामुळे बळीराजाच्या हातातोंडासी आलेला घास हिरावून जाण्याची शक्यता निर्माण झाली असून यामुळे शेतकरी पूर्णपणे संकटात सापडला आहे. या भिजलेल्या भातामुळे पेंढा ही वाया जाणार असल्यामुळे गुरांच्या चाऱ्याचा प्रश्नही गंभीर बनला असून अशी परिस्थिती पाहून बळीराजाच्या डोळ्यात पाणी आले आहे. दसरा झाल्यानंतर भात कापणीला सुरुवात केली जाते, परंतु काही दिवस पावसाची परिस्थिती पाहून 10 तारखेनंतर पडलेल्या लख्ख प्रकाशामुळे शेतकऱ्यांनी भात कापणीला सुरुवात केली. 4-5 दिवसात शेतकऱ्यांनी मोठ्या प्रमाणात भात कापणी करून ठेवली, परंतु हवामानाच्या दिलेल्या अंदाजानुसार ऐन दिवाळीच्या तोंडावर पाऊस पडणार असल्याचे भाकीत तंतोतंत खरे ठरले असल्याचे दिसून आले. शहापूर तालुक्यातील डोळखांब परिसरातील खराडे, चांग्याचा पाडा तसेच चिखलीगाव, साकुर्ली परिसरात आज पडत असलेल्या वादळवारा व तुफान पावसामुळे कापून ठेवलेल्या भातात पाणीच पाणी झाले असून यामुळे धानाचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. यामुळे खरीपाच्या पिकाचे नुकसान झाले असल्याचे दिसून येत असून शासनाने लवकरच लवकर पंचनामे करून नुकसान भरपाई मिळावी अशी मागणी शेतकरी वर्गातून केली जात आहे.